अरे या राहुल गांधीचं करायचं काय?
त्यांना म्हणा असं फिरा म्हणा इकडं.
यांचा निषेध असो.
असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे की ते ओबीसी नाही येत आणि ओपनमध्ये येतात. आधी तर पप्पूला सांगावं असं वाटते की ओपन आणि ओबीसी मधला फरक तुम्हाला कळतो का? नेहमीच ते अशा आमच्या पंतप्रधानांबद्दल नेहमीच काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करत असतात. तर आज आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्याकडनं तीव्र निषेध करत आज आमच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर येथे आंदोलन छेडलेलं आहे. यापुढे जर कधी पप्पूचा पुतळा जाळून हे आंदोलन आम्ही इथे केलेले आहे.